उंबराच्या झाडाची कोणती एक अशी गोष्ट वस्तू आहे जी आपल्या घरामध्ये आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवल्याने आपली प्रगती होणार आहे, सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदणार आहे. तसंच जी लक्ष्मी आहे ती सदैव आपल्या घरामध्ये वास करणार आहे, लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहणार आहे. तर ती एक एक गोष्ट ठेवल्याने भरपूर सारे आपल्याला लाभ होणार आहेत या सेवेने. तर ती सेवा काय आहे, काय ठेवायचं आहे, कोणती गोष्ट आपल्याला ठेवायची आहे हे मी व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका, नीट समजून घ्या. जी काही सेवा मी सांगणार आहे ती नीट समजून घेऊन व्हिडिओ नीट ऐकून ती करून पहा, तुम्हाला लाभ हा नक्की होणारच आहे. तर चला आता जास्ती वेळ वाया न घालवता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर या उपायामुळे आपल्यावर कोणत्याही व्यक्तीने तांत्रिक बाधा केल्यास किंवा काहीतरी भयंकर भीती आपल्याला वाटत असेल तर त्याचे निवारण देखील होते. याशिवाय ग्रहदोष आणि कर्जमुक्ती या समस्याही दूर होतील आपल्या. तसेच आपले सर्व मनोकामनांची म्हणजे संतती प्राप्तीची जर इच्छा असेल तुमची तर ती इच्छा देखील या सेवेने पूर्ण होणार आहे. याशिवाय ही वस्तू घरात ठेवल्याने घरातील भांडण तंटे बंद होऊन मानसिक शांतता मिळते. तसेच हे सर्व चमत्कारिक फायदे औदुंबर वृक्षाचे आहेत. तर औदुंबर वृक्षामध्ये अशी एक वस्तू आहे की जी धारण केल्याने आपल्याला हा लाभ मिळतो. तर आपण पौराणिक कथा ऐकूया सर्वात आधी, त्यानंतर मी सांगते कोणती गोष्ट आहे ती.
ज्यांना ही कथा ऐकायची नाही आहे त्यांनी डायरेक्ट चार पॉईंट बावीस सेकंडवर जावे, तिथून जी सेवा आहे ती सुरू होते. तर पहिलं कथा सांगते, मग सेवा बघूया.
एकदा हिरण्यकशिपू राक्षसाला मारण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंना नरसिंहाचा अवतार घेतला होता. कारण हिरण्यकशिपू राक्षस हा भक्त प्रल्हादाला खूप त्रास देत असत, तसेच त्याचा छळ करत होता. एकदा त्याने विचारले की कुठे आहे तुझा देव? तेव्हा प्रल्हाद म्हणाला की देव चराचरामध्ये आहे. हे ऐकून हिरण्यकश्यपूने तिथे असणाऱ्या औदुंबर लाकडाच्या खांबाला पायाने लाथ मारली आणि त्याच क्षणी तो खांब पडून नरसिंह भगवान प्रकट झाले आणि त्यांनी हिरण्यकश्यपूला राजवाड्याच्या चौकटीत दाबून धरून चे पोट फाडले. परंतु हिरण्यकश्यपूच्या पोटामध्ये असणाऱ्या कलिकुंड विषामुळे भगवान नरसिंहांच्या नखामध्ये प्रचंड जळजळ व्हायला लागली. त्यावेळी माता लक्ष्मीने तिथे जवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाची फळे आणून भगवान श्री नरसिंहांना त्यावर त्यांची नखे फळामध्ये घासायला सांगितली. औदुंबर वृक्षातील फळातील रसामुळे भगवान नरसिंहांच्या नखाचा दाह संपला व त्यांनी प्रसन्न होऊन औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की माझा व माता लक्ष्मीचा सदैव औदुंबर वृक्षामध्ये वास राहील. याचप्रमाणे श्री नरसिंह सरस्वती महाराज हे देखील भगवान नरसिंहांचे अवतार आहेत व त्यांनी जेव्हा अवतार कार्यामध्ये पंचगंगा कृष्णा संगमावर अमरापुरी या गावी वास्तव्य केले तेव्हा संगमावरील नदीवरच्या औदुंबर वृक्षाखाली बसून ते तप करायचे. तिथे तप करताना चौसष्ट योगिनी त्यांच्या पूजनासाठी त्या वृक्षाखाली येत असत व जेव्हा नृसिंह सरस्वतीने अमरापूर सोडण्याचा निर्धार व्यक्त केला तेव्हा या चौसष्ट योगींनी महाराजांना विनंती केली की त्यांनी तिथून जाऊ नये. त्या त्यावेळी नृसिंह सरस्वतींनी सांगितले की काळजी करू नका, मी सदैव ह्या औदुंबर वृक्षामध्ये राहील. याशिवाय औदुंबर वृक्ष हा शुक्र ग्रह ग्रहाचा कारक मानला जातो व शुक्र ग्रह हा धन, संपत्ती, ऐश्वर यांचा कारक असतो. त्यामुळे ज्या व्यक्तीचा शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीचे जीवनामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती याची कधीही कमतरता भासत नाही. याचबरोबर ह्या वृक्षामध्ये नृसिंह आणि सरस्वतीचा निवास असल्यामुळे गुरु बलवान होतो व त्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये अडचण येत नाही. तर ही सेवा कशी करायची आहे ते आपण जाणून घेऊया. तर कोणत्याही शुक्रवारी किंवा रविवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर ज्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्याच्या एक दिवस आधी तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे आणि त्याला हळदीने रंगवलेले तांदूळ आणि जल आणि पिवळे फूल आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि नंतर आपल्याला अगरबत्ती लावून ओवाळून पूर्ण श्रद्धेने नमस्कार करायचा आहे आपल्याला त्या झाडाला. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून परत त्या झाडाजवळ का जायचं आहे आणि त्याचं एक मूळ कापून घ्यायचं आहे आपल्याला उंबराच्या झाडाचं. आणि त्यानंतर ते जे कापलेलं मूळ आहे ते आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. त्यानंतर गंगाजलने किंवा शुद्ध पाण्याने आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटीशी प्लेट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला पिवळी चण्याची डाळ ठेवायची आहे. त्याच्यावर हे मूळ ठेवून त्याची पूजा करायची आहे आपल्याला आणि प्रार्थना करायची आहे लक्ष्मी देवीला. आणि त्यानंतर हे मूळ शक्य असल्यास आपण देवघरामध्ये ठेवायचं आहे किंवा एखाद्या चांदीच्या किंवा स्टीलच्या डबीमध्ये कुंकू टाकून आपल्याला हे मूळ त्यामध्ये ठेवायचं आहे. किंवा याशिवाय तुम्ही एका ताईतमध्ये हे मूळ ठेवून तुम्ही तुमच्या हातामध्ये पण बांधून ठेवू शकता. या उपायामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तसेच धनप्राप्तीचे नवीन मार्ग पण तुमच्यासाठी खुले होणार आहेत. आपल्यावर भूत प्रेत बाधा कशाचीही भीती राहणार नाही, तसेच कर्जातूनही मुक्तता आपल्याला मिळणार आहे. अशा प्रकारे ही सेवा नक्कीच तुम्ही करून बघा आणि याचा लाभ नक्कीच घेऊन बघा. मी पण आता म्हणजे मी पण ही सेवा केलेली नाही आहे, करणार आहे मी ही सेवा. तर म्हटलं आपण ही सेवा तुमच्यासोबत पण शेअर करावी. नक्कीच ही मी सेवा करणार आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे व्हिडिओद्वारे.
तर तुम्ही पण ब करून बघा ही सेवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण नेक्स्ट टाईम जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिलं तुमच्याजवळ येईल. त्यामुळे लाईक, शेअर आणि सब सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.